स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
जैन श्रावक संघ व सकल जैन समाज जामखेड यांच्या संयुक्त विद्यमानं महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं शहरात भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. जैन स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पेठ, जय जयहिंद चौक, खर्डा चौक ते महावीर भवन इथं शांतता मार्गाने पार पडले. विविध धार्मिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले. आयोजनासाठी संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे, उपाध्यक्ष महावीर बाफना, सचिव शरद शिंगवी, खजिनदार मंगेश बेदमुथा, संदीप बोगावत, आकाश बाफना, आनंद गुगळे, संजय गांधी, संतोष फिरोदिया, जितेंद्र बोरा, रवींद्र गादिया, अशोक पितळे, विजय कोठारी, प्रवीण चोरडिया, पिंटू शेठ बोरा, काका भळगट, अमृत देठ बेदमुथा, अशोक बोरा, लखीचंद बाफना, संतोष लोढा, विजय गुंदेचा, कांतीलाल बोथरा, संतोष गुंदेचा, सामाजिक कार्यकर्ते अभय शिंगवी, गौतम दादा बाफना, संतोष नवलाखा, मनीष जैन, अशोक बाफना, प्रवीण बाफना, संकेत कोठारी, अमित बोथरा, दिलीप नहार, डॉक्टर कटारिया, डॉक्टर मेहेर, विनोद बोरा, जवाहर गुंदेचा, संजय कटारिया, गणेश भळगट, संजय शिंगवी, रवींद्र मनोज भंडारी, प्रवीण गांधी आदी श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोशन बाफना, आशुतोष छाजेड, भूषण बोरा, सहयोग पितळे, तुषार बोथरा, आनंद बाफना, अमित पिपाडा, सोहम गुंदेचा, तेजस बोरा, मनोज लुंकड, निलेश पारख आदींनी परिश्रम घेतला. या प्रसंगी महावीर जनकल्याणक दिनानिमित्त जैन पाठशाळेत विविध सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. सामायिक विधी, प्रतिक्रमण, भक्तामर स्तोत्र आदी धार्मिक विधी मनोभावे कंठस्थ करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. शिक्षकांमध्ये भाग्यश्री बाफना, राखी गादिया, सोनल सुराणा यांचा समावेश होता. पालकवर्ग आणि समाजाने या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाग्यश्री बाफना यांनी केलं, तर आभार प्रदर्शन लक्ष्मी गादिया यांनी मांडले. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
Baby, thank you very much.
दादा पिंटे.
लाल लाल बागोटी गुलाबी शेला, महावीर प्रभू की जय जय बोला, लाल लाल बागोटी गुलाबी शेला.
जैन श्रावक संघातर्फे प्रभ अं, काय म्हणतात, गौतम प्रसादीची सोय आपण केलेली आहे सर्व समाजासाठी. भगवान महावीर हे केवळ धार्मिक गुरु नव्हते, तर ते एक आध्यात्मिक मार्गदर्शक होते. त्यांनी जगाला अहिंसा, सत्य, अपरिग्रह आणि करुणा या तत्वाचा संदेश दिला. महावीर जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण विश्वामध्ये भगवान महावीर स्वामी जयंती ही मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. तसंच जामखेडमध्ये जैन श्रावक संघ आयोजित व सकल जैन समाज आयोजित भगवान महावीर स्वामी जयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या ठिकाणी आज सकाळी जामखेड शहरामधून भव्य अशी भगवान महावीर स्वामींची जन्मजयंतीची रॅली ही निघाली आहे व तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम व सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने पार पडत आहे. आज संपूर्ण जगाला विश्वशांती व सत्य, अहिंसा, जियो और जीने दो या मूलभूत तत्वावर भगवान महावीरांची शिकवणाने आज संपूर्ण जैन समाज हा वाटचाल करत आहे. तसेच सर्व भारतवासियांना आज महावीर जयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महावीर स्वामी कल्याणक हे फक्त जैनांसाठी नाही आहे, तर पूर्ण सर्व जाती धर्माच्या पूर्ण मानव जातीसाठी त्यांची शिकवण आहे. तर ती आज जन्मकल्याणक दिवस.
म्हणजे वैश्विक परिस्थितीमध्ये, अतिशय अशांत परिस्थितीमध्ये महावीरांचं तत्त्वज्ञान हे संपूर्ण जगाला तारक असं आहे. आणि काल म्हणजे संपूर्ण जैन समाजाला आणि सर्व मानवजातीला गौरवशाली असा काल एक नऊ चार रोजी देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या उपस्थितीमध्ये नवकार मंत्राचा तो ध्वनी संपूर्ण जगामध्ये गुंज गुंजित झाला आणि केवळ.
और जैन श्रावक संघ की ओर से यह जन्मोत्सव बहुत ही धूमधाम से मनाया गया. आनंद जैन पाठशाला की ओर से बच्चों के जो कार्यक्रम लिए गए और जिन बच्चों ने प्रतिक्रमण, स्वाध्याय कंठस्थ किए, उन बच्चों को आज यहाँ पर पुरस्कृत भी किया गया. भगवान महावीर के जो पांच पांच तत्व है, अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्म ब्रह्मचर्य और अपरिग्रह, ये पांच जो तत्व उन्होंने बताए हैं वो सिर्फ जैनियों के लिए नहीं तो पूरे समाज के लिए है, ये पूरे समाज के लिए भी है. और उनका जो संदेश है, जियो और जीने दो, ये सभी ने अपनाना है. और अपने तीर्थंकर परमात्मा का जन्म कल्याणक आज हमने जो बड़े धूमधाम से मनाया है, तो हम सभी जैन श्रावक संघ तथा हमारे आनंद जैन पाठशाला और पूरे जामखेड़ की ओर से सभी को, आप सभी को भगवान महावीर जन्म कल्याणक की बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत शुभकामनाएं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.